18 नोव्हेंबर 2025 मंगळवार होता. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीचा दिवस. या बैठकीला शिंदेंच्या शिवसेनेकडून एकच मंत्री उपस्थित होते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बाकीचे मंत्री गेले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दालनात. का? तर भाजपने केलेल्या ऑपरेशन लोटसमुळे एकनाथ शिंदेंचं, त्यातही त्यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं होमग्राऊंड असलेल्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेचे 3 माजी नगरसेवक गळाला लावले. श्रीकांत शिंदेंचे निकटवर्तीय अशी ओळख असलेले कार्यकर्ते आपल्याकडे घेतले. संतापलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी फडणवीसांकडे याबद्दल तक्रार केली. शिंदे नाराज झाल्याच्या बातम्या आल्या. शिंदेंनी दिल्ली गाठून अमित शहांची भेट घेतली, चव्हाणांची तक्रार केली. सगळा राडा कल्याण डोंबिवलीसाठी झाला. मग कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे भाजपमध्ये युती झाली. शिंदेंची शिवसेना इथं मोठा भाऊ ठरली. पण ज्या कल्याण डोंबिवलीसाठी शिंदेंनी अमित शहांना गाठलं, तुटेल याची शक्यता निर्माण होईपर्यंत ताणलं, त्याच कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला जास्त जागा मिळाल्या. मतदान होण्याआधी शिंदेंच्या शिवसेनेचे इथून 6 नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. तर बिनविरोध निवडून आलेल्या भाजपच्या उमेदवारांचा आकडा आहे 15. शिंदेंच्या गोटात आनंद आहेच, पण त्यापेक्षा जास्त तो भाजपच्या गोटात आहे. कारण भाजपने 15 जागा आधीच जिंकल्यात. त्यांची भले एक हाती सत्ता येणं कठीण आहे, पण भाजपने जास्त जागा जिंकल्या तर शिंदेंची कोंडी नक्की आहे. पण शिंदेंच्या बालेकिल्ल्यात हे भाजपला जमलं कसं? मदतीसाठी दोस्ती धावून आली का? कल्याण डोंबिवलीमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता निवडणुकीआधी काय झालं होतं तर शिंदे आणि भाजपमध्ये प्रचंड ताणलं गेलं होतं. 2015ला झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत सगळे पक्ष वेगळे लढले होते. तेव्हा भाजपने शिंदेंना रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला, आपली सगळी यंत्रणा ऍक्टिव्ह केली, पण शिंदेंनी जास्त जागा निवडून आणल्या. साहजिकच या होम पिचवर शिंदेंना रोखणं सोपं नाही याचा अंदाज भाजपला होता. शिंदेंनी लोकसभेत इथं आपल्या सिस्टीमची ताकद दाखवून दिली होती, पण भाजपने इथून शिंदेंच्या शिवसेनेतले ताकद असलेले नेते कार्यकर्ते गळाला लावले आणि विजयाच्या दिशेने एक पाऊल टाकलं. जागा वाटपात मात्र शिंदेंना झुकतं माप मिळालं, त्यामुळे या होम ग्राउंडवर शिंदेच पुन्हा भय ठरण्याची शक्यता निर्माण झाली. आता कल्याण डोंबिवलीत शिंदे आणि भाजप युतीत लढत आहेत, तर समोर ठाकरे बंधू सुद्धा एकत्र लढत आहेत. आता इथं भाजपने जसं शिंदेंच्या शिवसेनेला खिंडार पाडलं होतं, तसंच खिंडार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही पाडलं होतं. पण मनसे सोबत असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेला इथं बळ मिळालं. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती इथं गेम चेंजर ठरेल, महायुतीमधल्या दोन्ही पक्षांची अडचण करेल अशी चर्चा झाली. या चर्चांना बळ मिळण्याचं आणखी एक कारण होतं या दोन पक्षांमध्ये झालेलं इन्कमिंग, भाजपमधून झालेलं इन्कमिंग. त्यामुळेच इथे ठाकरे बंधू विरुद्ध शिंदे भाजप अशी थेट लढत होणं अपेक्षित होतं. पण मनसे आणि ठाकरे गटाच्या काही उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले, काही ठिकाणी अर्जच दाखल झाले नाहीत, तर कुठे किरकोळ बंड सहज मिटवण्यात आली आणि भाजपचे 15 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. डाव घुमला.
भाजपने फक्त ठाकरे बंधूंनाच नाही तर शिंदेंनाही शह दिला. प्रश्न पडतो, हा शह कसा दिला? भाजपने हे मैदान मारायला सुरुवात कशी केली? तर इथं गेम फिरण्याचं पहिलं कारण भाजपचे ट्रोजन हॉर्स. कल्याण डोंबिवली हे शिंदेंचं होमग्राऊंड असलं तरी इथली भाजपची ताकद दुर्लक्ष करून चालणारी नाही. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेची जोरदार तयारी केली होती. पण शिंदेंसोबत युती झाली आणि जागा भाजपला न सुटल्याने भाजपमधल्या अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे गट आणि मनसेमध्ये प्रवेश केला. या प्रवेशांची बरीच चर्चा झाली. राज ठाकरे, उद्धव ठाकरे मिळून महायुतीला धक्का देणार अशा बातम्याही आल्या. प्रत्यक्षात भाजपमधून ठाकरे गट किंवा मनसेमध्ये गेलेल्या नेत्यांनी उमेदवारी अर्ज भरले, पण काही ठिकाणी अर्ज माघारी घेतले, तर काही ठिकाणी या उमेदवारांच्या विरोधात मनसे ठाकरे सेनेमधून कमी ताकदीच्या उमेदवारांनी अर्ज भरले आणि ते अर्ज मागे घेण्यात आले. साहजिकच जिथे महायुती विरुद्ध ठाकरेंची युती अशी फाईट होती तिथे ठाकरे बंधूंकडे उमेदवारच राहिले नाहीत आणि डाव भाजपच्या बाजूने घुमला. यात शिंदेंच्या शिवसेनेला सुद्धा मदत झाली, पण भाजपचा आकडा मोठा ठरला. पण या ट्रोजन हॉर्सेसपेक्षा भाजपला सगळ्यात जास्त बळ मिळाल्याची चर्चा आहे ती दोस्तीमधून. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेची राज्यभरातून एकच जागा निवडून आली होती, ती कल्याण ग्रामीणची. मनसेच्या राजू पाटील यांनी इथून बाजी मारली होती. राजू पाटील आणि शिंदेंच्या शिवसेनेचं फारसं जमत नाही अशा चर्चा कायम होतात. पण त्याचवेळी राजू पाटील आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या दोस्तीची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणावर होते. या दोघांनी एकमेकांना वेळोवेळी मदत केल्याचंही सांगण्यात येतं. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपला 15 जागांवर बिनविरोध यश मिळालं आणि ही दोस्ती पुन्हा चर्चेत आली. आता ही दोस्ती चर्चेत का आली हे काही जागांच्या उदाहरणामधून समजून घेऊ. भाजपच्या मंदा पाटील यांच्या विरोधात 27 अ या जागेवर एकच अर्ज होता, मनसेच्या सुवर्णा पाटील यांचा. सुवर्णा पाटील यांनी अर्ज माघारी घेतला आणि मंदा पाटील बिनविरोध विजयी झाल्या. मंदा पाटील या मनसेच्या माजी नगरसेविका, त्या राजू पाटील यांच्या नातेवाईक. मंदा पाटील या शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार होत्या, पण ऐनवेळी त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि त्यांनी बिनविरोध बाजीही मारली. आसावरी नवरे यांच्या प्रभागात मनसेने अर्जच भरला नव्हता. ज्या पक्षांनी अर्ज भरले ते अवैध ठरले आणि भाजपला फायदा झाला. रंजना पेणकर, रेखा चौधरी या बिनविरोध निवडून आलेल्या भाजपच्या उमेदवारांच्या जागांवरही ठाकरे गट आणि मनसेकडून उमेदवार नव्हते. आता ठाकरेंची शिवसेना विभागल्यानं त्यांच्याकडे उमेदवारांची वानवा होती, पण मनसेनं अगदी जैन समाजाचा प्रभाव असलेल्या डोंबिवलीमधल्या वॉर्डमध्ये उमेदवार दिला होता. तर मराठी बहुल भागात उमेदवार का दिले नाहीत हा प्रश्न चर्चांना बळ देणारा ठरला. त्यातही सगळ्यात जास्त चर्चा झाली ती मनोज घरत यांनी घेतलेल्या माघारीची. काही दिवसांपूर्वीच मनोज घरत यांची डोंबिवलीचे शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मनसेच्या स्थापनेपासून ते पक्षात सक्रिय आहेत. 2010 मध्ये ते मनसेच्या तिकिटावर नगरसेवक सुद्धा झाले होते. काही दिवसांपूर्वीच माध्यमांशी बोलताना त्यांनी मनसे परिवर्तन आणेल, अनेक उमेदवार मनसेमध्ये प्रवेश करतायत असा विश्वास व्यक्त केला होता. घरत यांचा सामना 27 ड मध्ये भाजपच्या महेश पाटील यांच्याशी होणार होता, पण हा सामना होण्याआधीच मनोज घरत यांनी माघार घेतली. पक्षाच्या शहराध्यक्षानेच माघार घेतल्यानं मनसेला मोठा हादरा बसला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे माघार का घेतली असा प्रश्न मनोज घरत यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी थेट उत्तर देणं टाळलं आणि राजू पाटील यांना विचारा असं म्हणत तिथून काढता पाय घेतला असं बातम्यांमधून सांगण्यात आलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार महेश पाटील हे पूर्वाश्रमीचे भाजपचे नेते. विधानसभा निवडणुकीवेळी ते शिंदेंच्या शिवसेनेत होते, पण त्यांनी विधानसभेला मनसेच्या राजू पाटलांचं काम केलं अशी चर्चा आहे. त्यावेळची मदत लक्षात ठेवून महेश पाटील यांना निवडणूक सोपी करण्यात आली का असं आता कल्याण डोंबिवलीच्या राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पण थेट शहराध्यक्षालाच माघार घ्यावी लागल्यानं मनसेच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण झाल्याची चर्चा आहे. राजू पाटलांची दोस्ती फक्त भाजपच्या उमेदवारांमुळेच नाही तर विश्वनाथ राणे, वृषाली जोशी या बिनविरोध निवडून आलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या नगरसेवकांमुळेही चर्चेत आहे. मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सगळी माहिती घेऊन काय घडले हे सांगण्यात येईल असं माध्यमांशी बोलताना सांगितलं असलं तरी मनसेनं उमेदवार न देणं, मनसेचे स्ट्रॉंग उमेदवार भाजपमध्ये जाणं, त्यांच्या विरोधात तुलनेनं कमी ताकद असलेले उमेदवार मैदानात येणं आणि त्यांनी माघार घेणं या सगळ्यामुळे जे कल्याण डोंबिवलीचं मैदान शिंदेंनी ताणलं होतं तिथे दोस्ती खात्यातून आणि परफेक्ट रणनीती वापरून भाजपने आणि पर्यायाने रवींद्र चव्हाणांनी मतदानाआधीच लीड घेतल्याचं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे भाजप या अंतर्गत सामन्यात भाजपच्या मदतीला दोस्ती धावली का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि महानगरपालिका निवडणुकीशी संबंधित अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.